राज्यात दुष्काळाच्या झळा पोहोचत असून माणगाव तालुक्यातील तसेच इंदापूर विभागातील 23 गावे आणि 32 वाड्या यावर्षी देखील भीषण पाणीटंचाईचा सामना करीत आहेत. गावातील गुरे ढोरे पाण्याच्या शोधात भटकत आहेत. शासन पाणी कसे वाचवावे यासाठी जनजागृती करीत असतानाच इंदापूर विभागातील निर्मल ग्राम पुरस्कार प्राप्त रातवड ग्रामपंचायतीचा वेगळाच थाट बघायला मिळत आहे. नव्याने सुरू केलेल्या 35 लक्ष रुपये खर्चाच्या जलजीवन योजनेचे पाणी हे फक्त आणि फक्त पिण्यासाठी वापरले जात असून जुनी राष्ट्रीय पेयजल योजनेचे पाणी हे घरातील स्वच्छता, धुणी भांडी, कपडे व अंघोळीसाठी वापरले जात आहे. राष्ट्रीय पेयजल योजनेची पाईपलाईन गेल्या महिनाभरापासून फुटली असताना या पाईपलाईनमधून रोज हजारो लिटर पाणी वाया जात आहे. या ग्रामपंचायतीमधील सरपंच, उपसरपंच, सदस्य व प्रतिष्ठित नागरिकांना या पाण्याची किंमत अद्याप समजली नसल्याचे बोलले जात आहे. रातवड ग्रामपंचायत काही वर्ष टंचाईग्रस्त होती. गावात तसेच बौद्धवाडीतील नागरिकांनी पाणी टंचाईच्या झळा सोसल्या असताना देखील यावर्षी त्यांना मुबलक पाणी मिळत असल्याने त्यांना पाणी जपून कसे वापरावे हे समजेनासे झाले आहे. गेल्या वर्षीच या गावात जलजीवन योजनेच्या माध्यमातून 35 लक्ष रुपये खर्च करून रातवड ग्रामपंचायतीमध्ये बोरिंग मारून पिण्याचे शुद्ध पाणी देण्यात आले असून आता या गावाला मुबलक पाणी मिळत आहे. 2000 साली या ग्रामपंचायतीने राष्ट्रीय पेयजल योजना राबविली होती. ही पाणी योजना आज देखील सुरू असून या योजनेचे पाणी स्वच्छता, अंघोळ, कपडे आणि धुणीभांडी करण्यासाठी वापरले जात आहे. या योजनेचे पाईप हे खूप जुने झाल्याने ते जागोजागी फुटल्याने यातून रोज हजारो लिटर पाणी वाया जात असून रातवड ग्रामपंचायत याची दखल घेईल का, असा सवाल सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.